नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 6 डिसेंबर प्रोममध्ये बाजा म्हणतो, मी सगळं खरं खरं सांगतो, पण सगळ्यासमोर नाही, एकट्यात. अक्षरा म्हणते, ठीक आहे. आता दोघंजणं जेलमध्ये जातात. अक्षरा म्हणते, बजरंग, आता सगळं खरं खरं सांग. बजरंग म्हणतो, सांगतो, पण टीचर मॅडम मला इथून बाहेर काढताल ना? अक्षरा म्हणते, मी तुला शब्द देते, तू जर खरं बोलला तर मी तुला बाहेर काढील आणि मी तुझ्यावर जी केस टाकली ना ती पण मागे घेईल. बजरंग, भुवनेश्वरी मॅडम खूप भयंकर आहे. तुला काय वाटलं तू त्यांची मदत करशील आणि तू सुटशील? अरे स्वतःला सिद्ध करायच्या नादात त्या तुला अडकवतील. तू विचार केला का माझ्या मागे अधिपती आहे, तरी भुवनेश्वरी मॅडमने मला वेडं करायचा प्रयत्न केला. अरे प्रयत्न काय, जवळजवळ वेडच केलं होतं आणि हे सगळं तू बघितलं. आता विचार कर, अधिपती माझ्यासोबत असताना भुवनेश्वरी मॅडम एवढं कारस्थान करू शकतात तर तुला त्या सहजासहजी अडकू शकतात. बाजा घाबरून म्हणतो, टीचर मॅडम मला बाहेर निघायचं आहे. अक्षर म्हणते, तुला बाहेर निघायचं असेल तर खरं बोलावंच लागणार. आता बोल, काय काय झालं? बाजा म्हणतो, जेलामधून मला भुवनेश्वरी मॅडमच बाहेर काढत होत्या. मग काय करायचं हे ते सांगायच्या आणि मी करायचो. अक्षरा म्हणते, काय प्लॅन होता त्यांचा? बाजा म्हणतो, तुम्हाला वेडं करायचा, लग्न होईपर्यंत ह्या दवाखान्यात ठेवायचं आणि नंतर वेड्याच्या मोठ्या इस्पितळात टाकायचं. अक्षर म्हणते, ओ my God, काय बाई, अधिपती तिला आईसाहेब म्हणतात त्याची पण जाण नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी एवढी पातळी क्रॉस करू शकते. बाजा म्हणतो, टीचर मॅडम, भुवनेश्वरी मॅडम काही पण करू शकतात. अक्षरा म्हणते, बजरंग बोल, अजून काय काय करणार होत्या? आता बाजा अक्षराला सगळं सांगत असतो. अक्षरा विचार करते, भुवनेश्वरी मॅडम ह्या घराच्या बाहेर पडल्या आणि त्या पण फक्त अंगावरच्या कपड्यानिशी. मग त्यांच्याकडे गाडी कुठून आली आणि त्या कुठं राहत होत्या? त्यांना कोण सपोर्ट करत होतं? आता अक्षराच्या डोक्यामधून एक एक प्रश्न बाहेर पडतो. त्यांची भुवनेश्वरीला फोन करून म्हणते, मावशे आता काय करायचं? भुवनेश्वरी म्हणते, वाटलंच होतं सुनबाई काय शांत बसणार नाही, पण एवढ्या लवकर सगळं बाहेर काढतील असं पण वाटलं नव्हतं. आता शांत बसून चालणार नाही, त्यांची नांगी ठेचावीच लागणार, नाहीतर अधिपतीला कळालं ना सगळं आमच्या हातून जाईल. त्यांची म्हणते, मावशे पटकन बोल, नाहीतर आपण रस्त्यावर येऊ. भुवनेश्वरी म्हणते, तोंड गप ठेव, असं काय बी होणार नाही. आम्ही सगळ्यासनी रस्त्यावर आणू, पण आम्ही येणार नाही. बरं ऐक, मी जे सांगते ना ते करायचं. चंची म्हणते, बोल की. आता भुवनेश्वरी चंचीला प्लॅन सांगत असते. अक्षर म्हणते, बजरंग तुला तुझा जीव वाचवायचा असेल ना आता तुला खरंच बोलावं लागणार, बोल तू अधिपतींसमोर. बजरंग म्हणतो, मग ठीक आहे, तुम्ही धाकल्या मालकांना घेऊन या, मी समजा सांगतो. भुवनेश्वरी फोन ठेवते, पण तिच्या चेहऱ्यावर खूप भीती असते आणि मनात विचार. ती म्हणते, आता गप्प बसून नाही चालणार, ह्या सुनबाईला धडा शिकवावाच लागणार आणि आम्ही नाही शिकवणार, अधिपती शिकवणार.
आता ती अधिपतीला फोन करते आणि रडायला लागते. अधिपती म्हणतो, आईसाहेब, ओ आईसाहेब, काय झालं? पण भुवनेश्वरी काही बोलत नाही आणि फोन ठेवते. अधिपती विचार करतो, आईसाहेब का रडत होत्या? मी आईसाहेबांना असं कधीच रडताना बघितलं नाही आणि काही पण होऊ दे, आईसाहेब काय रडणाऱ्यातल्या नाही. नाही नाही, मास्तरीबाई म्हणतात ना तशी नक्कीच काहीतरी गोम आहे. नक्की काय गुताडा आहे ना तो शोधायलाच पाहिजे. हे प्रकरण सुटायच्या ऐवजी अजूनच गुताडा वाढत चालला आहे. आता यामध्ये आम्हालाच लक्ष घालावं लागणार. ओंक्याला फोन करतो. आता अधिपती ओंक्याला फोन करून म्हणतो, भावा कुठे आहेस तू? ओंक्या म्हणतो, पोलीस स्टेशनमध्ये. अधिपती विचारतो, पोलीस स्टेशनमध्ये तिकडं काय करतो? असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.